नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह Baramati लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. आज आपण आहोत इंदापूर तालुक्यातील बावडा या ठिकाणी. बावडा हे गाव माजी मंत्री आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांचं हे गाव आहे. या गावात नक्की कुणाची हवा आहे, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार की अजून कोणाची, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. बावड्यामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करू. नक्की ते शरद पवारांना साथ देणार आहेत की अजित पवारांना? तर चला तर चला बावडाकरांशी संवाद साधू. आजी, निवडणूक लागली माहितीये का तुम्हाला?
नाही.
नाही माहित?
नाही, कशाची निवडणूक आहे?
लोकसभेची.
नाही मला माहिती.
नाही माहित. सरकारवर खुश आहे का तुम्ही? सरकारच्या काही योजना भेटल्यात का?
हा.
सरकारचं काय भेटतंय का तुम्हाला? योजना वगैरे काही भेटल्यात का?
होय होय.
काय भेटले?
पैसे मिळतात.
मिळतात? किती भेटतात?
किती मिळतात पोराला ठेव असते, पोराला घेऊन येत असते मी.
निवडणूक लागली माहितीये का?
हा.
कोण आहे उमेदवार?
सुळे काय आणि अजितदादाची बाजू.
सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार. कोणाची हवा आहे इंदापुरात?
आता तर ताईला द्यावा लागणार ना मत आम्ही तुतारीलाच.
का बरं तुतारी?
ते पहिल्यापासूनच आहे ना.
पण आता सुप्रिया सुळे मागच्या वेळेस घड्याळावर लढल्या होत्या.
हा, पण आता तुतारी आहे म्हणल्यावर त्यांच्याच मागे जाणार ना.
म्हणजे शरद पवारांसोबत?
हा.
का बरं शरद पवारांसोबत?
त्यांचं कार्य आहे चांगलं.
अजितदादांचं नाही का?
आहे ना.
मग शरद पवार का?
पण बदली बदली कामं करावी तुम्ही असं म्हण.
पक्ष बदलायला नव्हता पाहिजे.
हा.
आता हे हर्षवर्धन पाटलांचं गाव आहे.
हो.
अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील एकत्र काम करतील का?
काय करणार?
नाही करणार.
नाही.
या भागात बावडा परिसरात तुतारी चालेल का?
बोल.
फुल चालेल.
हा.
बाबा, पवार साहेब का अजित अजित दादा?
आमच्याकडे पवार साहेबच आहे हो.
कोणतं गाव आहे तुमचं?
तुझेवाडी.
पवार साहेबच आहेत का बरं पवार साहेब?
पवार साहेब योगाचा बरं सांगतो बरं का मी, आता बाकीच काय चोरून ठेवायची गरज नाही.
हा.
मी सुरुवातीला ज्यावेळेस पवार साहेबांनी चाळीसगाव ते नागपूर पायदिंडी काढली होती, त्या पायदिंडीत मी दहा दिवस काढलेत.
हम्म.
तर मी आम्ही सोडू कसं? अहो, एका बापाच्या पोटी जन्म घेऊन दुसऱ्या बापाचं नाव सांगायची काय गरज आहे?
पण आमदार आणि माजी आमदार दोघे पण अजितदादांबरोबर आहे, पवार साहेबांच्या विरोधात आहेत.
असं नाही असले तर काय फरक पडतोय का?
काय फरक नाही पडणार? आमदाराचं माझ्या आमदाराचं ऐकणार नाही का?
नाही ऐकणार.
नाही ऐकणार. काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही तर पवार साहेबच लावलेत, का बरं पवार साहेब?
आता काय बरं का, अं, आता तुम्ही बघितलंय, कशाला विचारताय?
हा.
आता मी सांगितलं, माझं झाली मुलाखत पहिली. मतदान तुतारीलाच करणार आहे आम्ही, त्याच्यामुळे कशाला डबल विचारताय?
आपण आमच्या आम आपण सुनेत्रा पवार का नको?
आणि सुमित्रा पवार नको.
का पण का नको?
प- पवार साहेबाला सोडून गेलेली माणसं आहेत ही. पवार साहेबाला जो सोडून जातो त्याचा विचारच करायचा नाही. बापाला जर मुलगा सोडून जात असेल तर त्याचा विचारच करायचा नाही, हे माझं मत. आणि कसं होतंय, इकडं तिकडं ते काय नाही उपयोगी, म्हणजे ते तीच योग्य वाटत नाही.
हर्षवर्धन दत्तमामा भरणे, हर्षवर्धन पाटील विधानसभेला एकमेकाच्या विरोधात लढतात आणि आता एकत्र आहेत.
हम्म. काय झालंय ते, काय होतंय, ही जी आमदार आहेत का नाही आता दोन्ही अं, भाऊ आणि भरणे मामा, हे आता ह्यांना जावंच लागतंय. अं, भाऊ आता युती आहे, पण ह्यांच्या माग आम्हाला जाऊन चालत नाही.
ह्यांचं काय नाही, नेत्यांना जावंच लागते, त्यांची चूकच नाही.
नेत्यांना जावं लागतंय.
भाऊ असतानाच भाजपमध्ये आहेत आणि हे भरणे माझ्या मागं गेलं, भरणे माझा हात धरून गेलं, भरणे अजितदादाचा हात धरून गेलं. काय करायचं आम्ही, काय करायचं? त्याच्यामुळं त्याच्यामुळं काय विधानसभेच्या वेळेस बघू, आम्ही बावड्यातला आहे, विधानसभेच्या वेळेस बघू आम्ही, त्यावेळेस भावाचा विचार करू की आज नाही काय.
त्यांना त्यांना विधानसभेची काळजी नाही वाटत का? पण त्यांना काळजी नाही वाटत. पण बावड्यात कोणाला मतदान जास्त होईल?
आता ती दुसऱ्यांचं काय मला माहित नाही, पण आम्ही तर तुतारीलाच देणार आहे.
नाही, पण हवा असते ना, हवा कोणाची
आता हवा काय होतंय बरं का, सत्तेच्याच माग हवा पळती. ही हवा का तयार करतात ही? ऑटोमॅटिक हवा नसती, हवा बनवत्यात. मग बनवलेल्या हवेत काय आम्ही नाही.
बनवलेला हवे तुम्ही नाही. काय व्यवसाय काय तुमचा?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे. काय समाधानी का सरकारवर?
कशात समाधानी आहे ड्रायव्हरला? कसं तुम्ही बघितलं हे, अं, नियम काढला होता मध्ये, त्यामुळे कसं समाधानी आहे?
मग आता लोकसभेत ड्रायव्हर सरकारच्या विरोधात जातील का बरोबर राहतील?
विरोधात जाणार शंभर टक्के.
सुप्रियाताई का सुनेत्राताई?
सुप्रियाताई.
सुप्रियाताईंवर तर नाराजी व्यक्त केली जाते काही भागांमध्ये.
केले जाते, पण इथं हर्षवर्धन पाटील बी नको आणि भरणे मामा बी नको, आम्हाला आप्पासाहेब जगदाळे जिंदाबाद.
आप्पासाहेब का बरं? आप्पासाहेबांचं काय काम आहे?
आप्पासाहेबाचं लय शेतकऱ्यांसाठी काम आहे. साधी सोसायटी भरायची म्हणलं तरी लाख दे, एक लाख रुपये दिले तरी एक लाख रुपयाला तीन दिवसासाठी तीन टक्के मागतात लोक. आप्पासाहेब तसं आठ आठ पंधरा पंधरा दिवस येतात सोसायटी भरायला पैसे भरा, सोसायटी नवं जुनं करा, परत हे करा. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील बी नाही आणि आप्पासाहेब बी नाही, हे नाही भरणे मामा बी नाही.
बावड्यात हर्षवर्धन पाटलांना आप्पासाहेब भारी पडतील का?
शंभर टक्के भारी पडणार.
किती लीड निघेल सुप्रियाताईंना?
बावड्या गावात, मी बावड्याचा नाही, मी वडापुरीच आहे, पण सांगता येत नाही आता कसं कसं सांगू मी त्या गावचं.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, नक्की कुणाची हवा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. गाव कुठलं आहे तुमचं?
लाखेवाडी.
निवडणूक लागली माहिती आहे का?
हो
सरकारवर तुम्ही समाधानी आहात का?
आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होती, तर कशी होईल ही लढत?
मला वाटतं सुनेत्राताईच येतील.
सुनेत्रा येते का, का असं वाटतंय?
हा, चाललंय सगळीकडे जे ते म्हणतंय
पण सुप्रिया सुळेंबाबत पण सहानुभूती आहे.
म्हणते, पण आता काय लोकांचं काय सांगताय.
हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे सुनेत्रा पवारांचा प्रचार करतायत, आप्पासाहेब जगदाळे त्यांच्या विरोधात सुप्रिया सुळेंचा प्रचार करतायत. तर हे स्थानिक वातावरण कसं राहील इथलं?
आता कसं आहे, मोठ्यांच्याच हे होणार आहे, भावांच्याच हे ऐकणार आहेत ना लोक, काय लोक ऐकणार, काय लोक हे करणार.
हर्षवर्धन पाटलांची विधानसभेची निवडणूक आहे, पण लोक आता लोकसभेला ऐकतील का त्यांचं?
ऐकतील काय लोक ऐकतील काय म्हणजे असं होणार.
तर काय वाटतं तुम्हाला? मतदान करतो का?
नाही, अजून वय नाही माझं. एक
मतदान नाही का? वय नाही. हवा कुणाची पण इकडे?
भाऊची सवा हर्षवर्धन हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील कोणत्या पक्षात आहेत?
भाजप.
इथं तर उमेदवार राष्ट्रवादीचा आहे.
नाही, भाजप.
भाजप.
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत सुनेत्रा पवार.
त्यात काय माहित आप-
भाऊचे कार्यकर्ते करतील का सुनेत्रा पवारांना मतदान?
करणार, शंभर टक्के करणार.
का बरं करतील?
भाऊंचं योगदान योगदान भरपूर आहे, काम
पण भाऊंचं आणि अजितदादांचं वैर होतं ना मागच्या काळात.
वैर होतं, पण आता पक्षात एकत्र आलेत ना दोन्ही पण.
पक्ष कुठं? हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये आहेत.
बरोबर आहे, पण त्यांचं एक एकमत झालं ना दोन्ही तिथं.
मग अजितदादांनी जर दत्तामामा भरणे यांचा प्रचार केला विधानसभेला तर मग हर्षवर्धन पाटलांचं कसं होणार?
ते आता काय ते पक्ष ठरवलं ना त्यांचं काय असेल ना ते.
नाही, पण आता मतदारांना पण ल- ते लक्षात घ्यायला पाहिजे ना.
मतदान
विधानसभेला जर दत्तामामा भरणेलाच तिकीट भेटलं तर अजित पवार त्यांचाच प्रचार करणार ना.
अजित पवार करतील की, पण पक्ष बी त्यांचा विचार करेल ना, भाऊंचा विचार करेल ना पक्ष, कुणाला कुठं उभा करायचं, कुणाला कुठं नाही.
दोन्ही महायुती ते म्हणजे मतदारसंघ सोडून जाणार का हर्षवर्धन पाटील?
मतदान नाही, पण कुणाला कुठं विधानसभेत कुणाला कुठं येता घेणार ना, ते करणार ना असं काय
हा, पण एकच विधानसभा आहे ना.
घेतील ना, करतील ना, कुठे ना काय ना काहीतरी करतील ना, जवळजवळ करणार ते.
आज हर्षवर्धन पाटलांनी सुनेत्रा पवारांचं काम केलं आणि उद्या सुनेत्रा पवार जर दत्तामामा भरणेंच्या प्रचाराला आल्या तर मग हर्षवर्धन पाटलांची भूमिका योग्य ठ-
मग यांच्या पाठीत खंजीर पाठीत खंजीर खूपच लागत होईल. जर जर- जसं जर ज्यावेळेस करतील तसंच ह्यावेळेस झालं मग त्यांचं बी. असंच होणार आहे, होणार नाही आता ह्यावेळेस ते होणार नाही.
तसं होणार तसं होईल का? मग हर्षवर्धन पाटलाला तिकीट भेटेल माहितीच?
पण कसं आपण सांगतो शक- सांगू शकत नाही ना आता कसं वर होईल ते पक्ष ठरवलं नाही, आता तसं सांगू शकत नाही आता.
असा काही शब्द बिब्द दिल्याचा आहे कानावर? नाही सांगू शकत. बाबा कुठले?
कुठलं पिठवाडीचं.
कोणाची हवा आहे, सुप्रिया सुळेंची का सुनेत्रा पवारांची?
सुळे सुळे.
सुळेंची का बरं?
सुळेचे आम्ही पहिल्यापासून ब्याऐंशी पासून सुळेचेच मागचं आहे.
पण अजितदादांचे काम चांगलं आहे ना?
असलं तरी काय करायचं तेव्हा?
नाही करायचं. मग, अं, सु- सुळे का बरं?
सुळे म्हणजे आपल्याला पहिल्यापासून म्हाताऱ्यानं साथ दिलेली आहे.
शरद पवारांनी साथ दिली.
शेतकऱ्याला शेतकऱ्याला.
पण आता तर मोदी साहेब आले होते, माहिती आहे ना तुम्हाला?
नाही नाही, मोदीचा नाही काय उपयोग.
मोदी साहेबांनी टीका केली पवार साहेबांनो.
चालायचं ह्या आता कसं असतं, आपल्याला गरीबाला जे प- पाहिजे माणूस त्याला द्यावं लागतं आपल्याला मत.
गरीब देतील शरद पवारांना साथ.
हा.
आणि हर्षवर्धन पाटील काय करतील?
हर्षवर्धन पाटलाच काय होतं त्यांच्या मागे बी आम्ही बरेच दिवस, पण नाही आता आड्याला आड्याला ते आम्ही कट करून टाकलं सगळं.
हा, कट करून टाकलं.
हा.
आणि दत्ताभाऊ भरणे
नाही, पहिल्यापासूनच नाही आम्ही.
नाहीच का? माझा तिसरा कोणता उमेदवार तुमचा राहील विधानसभेला?
आता पवाराशिवाय पर्याय नाही.
पवारांशिवाय पर्याय नाही. शरद पवारांशिवाय पर्याय नाही असं म्हणतायत. अ, अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. हर्षवर्धन पाटील जे आहेत, माजी मंत्री, भाजपचे नेते, त्यांच्या बावडा गावामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी आपण चर्चा करतोय, जाणून घेतोय नक्की हवा कोणाची, नक्की चर्चा कोणाची. अ, कोणाची चर्चा आहे बावड्यात? हॅलो, बावड्यात चर्चा कोणाची, कोणाची चर्चा आहे?
विचारा त्यांना.
तुला काय वाटतं, कोणाची चर्चा आहे?
काय माहित नाही.
माहित नाही. बावड्यात चर्चा कोणाची?
तुतारी.
का बरं तुतारीची?
तुतारी पहिल्यापासून सुप्रिया खासदार आहे त्या.
इथं हर्षवर्धन पाटलांचं गाव आहे.
असलं तरी तुतारी हवा आहे.
हर्षवर्धन पाटील, दत्ता मामा भरणे हे मा- आमदार, माजी आमदार सुनेत्राताईंचा प्रचार करतायत.
करतेच पण सुप्रियाची हवा आहे सगळी.
पण हवा असण्याचं कारण काय?
सगळे नेते मंडळी इकडे, सगळा सामाजिक खेळ झालाय आता.
का बरं नेत्यांच्या विरोधात का नाराजी?
नेत्यांच्यामुळे म्हणजे सगळी इकडे इकडे झाली ना हेच मंडळी. आणि पवार साहेबांना एकटे टाकले सगळ्यांनी.
मोदी साहेब जे आहेत ते सुनेत्राताईंचा प्रचार करायला आले होते.
अहो मोदी साहेब आले तर मोदींचं काम चांगलं आहे की, पण अजित पवारच नाही ना काम चांगलं. अजित पवाराचं पवार साहेबांना सोडून गेले, त्यामुळे अजित पवार माणसं नाराज आहेत ना.
पण राजकारणात असं घडतच असतं ना.
गरज असतं म्हणजे लोकांचा जिकडे कळलं तिकडे मतदान होणार आहे ना.
कुठं कल आहे शरद पवारांना? काय कल शरद पवारांकडे कल आहे?
हा हा पवार
हर्षवर्धन पाटील जे आहेत त्यांचा बालेकिल्ला हा बावडा. इथं नक्की नक्की कोणाला हे राहील मताधिक्य?
बावड्या तर सांगू येत नाही, कारण मी लाखेवाडीत आहे. आमच्या लाखेवाडीतून तर ताईंनाच मतदान होणार.
निवडणूक लागली माहितीये का?
बर.
कोण आहे उमेदवार?
सुनेत्राताई पवार अ, महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांना विरोध सुप्रियाताई आहे.
मोदी साहेबांची हवा आहे का इकडे?
ऐक,
फायदा होईल?
होईल ना.
शेतकरी नाराजी व्यक्त करतायत मोदी साहेबांवर निर्यात बंदीमुळे.
निर्यात बंदी आणि अ, निवडणूक याचा याच्यामध्ये अ, मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर काही योजना के आणलेल्या आहेत. सिंचनाच्या असतील किंवा त्यांना त्या ठिकाणी जे वर्षाला मिळ मिळणारा निधी असेल आणि मोदी साहेबांनी गोरगरिबांसाठी जे काय रेशनचं मोफत रेशन केलेलं आहे किंवा द- देशा देश पातळीवर जी काही कामं केलेली आहेत ती पाहता अ, ब- सक्षम भारत बनवण्यासाठी एक भक्कम असा पंतप्रधान म्हणून मोदी साहेबांचं काम आहे.
राष्ट्रवादीला का तिकीट दिलं भाऊ? भाजपचा उमेदवार का दिला गेला नाही इथं?
महायुतीचं जागा आहे.
हे म्हणतात मोदी साहेबांची हवा आहे इकडं. काय वाटतं तुम्हाला, पवार साहेबांची हवा का मोदी साहेबांची?
पवार साहेब.
का बरं पवार साहेबांची?
पवार साहेब पहिल्यापासूनच त्याच्यात आहे आणि त्यांचं कार्य.
पण अजितदादा त्यांना सोडून गेलेत. अजितदादांची पत्नी उमेदवार आहे.
त्यांच्या त्यांच्या मध्ये हा प्रश्न.
शेतकरी कोणासोबत जाईल?
आता शेतकऱ्याच्या मनावर.
पण तुम्हाला काय वाटतं, सुळेंबरोबर जाईल का सुनेत्रा पवारांबरोबर जाईल?
आता शेतकरी म्हणलं की लय करून सुप्रिया सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे हे म्हणताय सुप्रिया सुळेंसोबत जाईल. जातील लोक सुप्रिया सुळेंसोबत?
माझं एक म्हणणं, बाकी काय नाही, गोरगरिबाचं यांनी बघावं सगळ्याच.
आपण कोण बा पाहू शकेल?
अजित पवार बघू किंवा शरद पवार बघू किंवा हर्षवर्धन पाटील बघू, हे अजून काय ते बघ- कोणी काय बघा, पण शेतकऱ्याचं काय तर कल्याण व्हावं.
आपण आता मतदान करायची वेळ आली, तुम्ही जर ठरवलं तरच होईल ना.
मतदान मतदान करू काय स्वप्न
कोणाला करणार?
परत पवार लोक.
शरद पवारांना. निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
होय.
कोण आहे उमेदवार?
थांबा थांबा, पोरगं चालू.
उमेदवार कोण आहे बाबा? निवडणूक आहे, निवडणूक माहिती आहे का?
हा, उस्मानाबाद ओमराजा तिकडे.
निवडणूक आहे. उस्मानाबादचे आहेत का तुम्ही?
उमेदवार अजित पवार असं.
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी लढत होते, तर हवा कुणाची बावडा परिसरात, सुळेंची का सुनेत्रा पवारांची?
बावडा पवाराचं आम्हाला काय माहित नाही, पण आमच्यासाठी अ, सुमित्रा पवारच.
सुनेत्रा पवार का बरं?
अजित पवारांनी भरपूर श- सुविधा केल्यात म्हणून त्यासाठी.
तर सुप्रिया सुळेंनी पण काम चांगलं केले म्हणताय.
अ, केलंय की, पण अ, आमच्यासाठी अजित पवार महत्वाचं.
अजित पवार.
हं.
निवडणूक लागलेली, सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होती, तर बावडा परिसरात कोणाची हवा आहे?
आम्हाला बावड्यातला, आम्ही नाही बावड्यातला, आम्ही चाकांतली.
तु- तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
आमच्याकडं आम्ही कुणाची हवा काय माहित नाही, पण आम्ही तर सुनेत्रा पवारांना निवडून देणार.
येतील सुनेत्रा पवार निवडून?
आता काय माहिती, जनतेवर आहे सगळं, पण आम
तुमचं मत आहे समजा, परंतु हवा कोणाचीच वाटते तुम्हाला?
आता काय जनतेवर निर्णय आहे, पण आम्ही तर घड्याळाला मतदान करणार.
सुप्रिया सुळेंची पण हवा आहे असं म्हणतायत, जाणवते का तुम्हाला? जाणवते?
आता आम्ही अजित पवारांना मतदान करणार आहे, आमच्यासाठी त्यांचीच हवा.
कोण आहे हवा कोणाची, तुतारीची की घड्याळाची?
दोघांची भाव आहे सध्या.
निवडून कोण येईल?
काय सांगता येत नाही, अवघड आहे सगळं.
शेतकरी कोणासोबत जाते?
मग शेतकरी शेतकऱ्याचे प्रश्न सोडवतील त्याबरोबर जातील.
कोण सोडवते?
काय सांगता येणार नाही, दोघांमध्ये आम्ही सोडवतो.
पण आता आतापर्यंत राजकारण पाहता कोणाला पसंती राहील?
पसंती तसे दोघं बी आतापर्यंत काम करतात, दोघांनी काम केलेलं आहे. पण आता जी सांग एक आली की निवडायची वेळ, तो तरी चालेल, तो तरी असं वाटतंय.
पण आता दोघांपैकी एक निवडायची वेळ आली, मग आता कोणाला निवडलं जाईल? तुतारी चालेल वाटते, तुतारी चालेल. शरद पवार का अजित पवार, कोणाची हवा आहे?
शरद पवार.
का बरं शरद पवार?
शरद पवारच चांगलं इथं.
म्हणजे क- काय एवढं शरद बाबा पवारांबद्दल एवढे आस्था का वाटते तुम्हाला?
शेतकऱ्यांचं काही वारी इथं.
काय काय बरे अजितदादांनी त्यांना सोडले, आता सुनेत्रा पवार अं, त्यांच्या उमेदवार आहेत अजित पवारांच्या.
हो. असलं तरी पण आम्हाला सुप्रियाताई चांगली आहे त्या.
सुप्रिया सु- सुळेंना एकटं पाडण्याचा प्रयत्न झाला इंदापूरमध्ये. दोन्ही नेते जे आहेत ते सुनेत्रा पवारांबरोबर गेले, सुप्रियाताई आता एकट्या पडल्यात इंदापूर परिसरामध्ये, तर सर्वसामान्य लोक त्यांना साथ देतील का?
आता बाकीच्यांचं काय सांगता येत नाही, पण स्वतःच्या मताचं स्वतःला सांगता येत नाही.
नाही, पण चर्चा असते ना, चर्चा असते, बसल्यावर चर्चा असते, शेतात काम करताना चर्चा असते, कोण निवडून येईल अशी चर्चा आहे?
हा. अं, सुप्रियाताई येणार.
सुप्रियाताई येणार.
एक शे एक टक्का येणार.
एकशे एक टक्के येणार.
येणार.
आपण बावड्यामध्ये होतो, हर्षवर्धन पाटलांच्या गावामध्ये होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा केली आणि जाणून घेण्याचा प्रयत्न केला नक्की चर्चा कोणाची. तर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.